मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर छगन भुजबळांची पहिली प्रतिक्रिया. मुख्यमंत्री सांगतील ते काम मी पार पाडेन. मुख्यमंत्री देतील ते खातं मला चालेल. सरकार जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेन. मी कोणत्याही खात्याची अपेक्षा केलेली नाही, अशी पहिली प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर दिली. नाराज असलेल्या भुजबळांचं अखेर राज्याच्या मंत्रिमंडळात कमबॅक झालंय. त्यांनी आज मंगळवारी मंत्रिपदाची शपथ घेतली. यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar उपस्थित होते. प्रचंड बहुमतानं सत्तेत आलेल्या महायुती सरकारच्या मंत्रिपदाच्या पहिल्या यादीत छगन भुजबळांचं नाव नव्हतं. मंत्रिपद न मिळाल्यानं त्यांनी वेळोवेळी नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर घडलेल्या बीड प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला होता. मुंडेंच्या खात्यावर भुजबळांची वर्णी लागेल अशी चर्चा होती. त्यानंतर आता पुन्हा छगन भुजबळांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आहे. शेवट चांगला असेल तर सगळं चांगलं अशी इंग्रजीत एक म्हण आहे. 1991 पासून मी विविध खाती सांभाळली आहेत. विविध विभागांचा कारभार मी पाहिलेला आहे. गृहमंत्री पदापासून विविध जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. त्यामुळे आता मुख्यमंत्री देतील ते खातं मला चालेल असं त्यांनी म्हटलं.
आज हीच भावना आहे, all is well where the end is well. शेवट ज्याचा शेवट चांगला ते सगळं चांगलं. मी मुख्यमंत्री फडणवीस साहेब, एकनाथराव शिंदे, अजितदादा,
मागे घ्या ना.
सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल साहेब
थांबा ना, थांबा ना.
यांचे आभार मानतो. मी पंतप्रधान मोदी साहेब आणि अमित शाह साहेब यांचे आभार मानतो. मी माझ्या लासलगाव येवला मतदारसंघातील मतदारांचे आभार मानतो. मी माझ्या समता परिषदेतील सर्व कार्यकर्त्यांचे, नेत्यांचे आभार मानतो आणि जे जे माझ्याबरोबर ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं त्या सगळ्यांचे मी आभार मानतो.
अजितदादांचा फोन आला का? अजितदादांचा फोन आला?
असं आहे, हे सगळं 8 दिवसापूर्वी ठरलं. मिटिंग झाली आमच्या 8 दिवसापूर्वी, तेव्हा सगळं ठरलं काय. आणि मग जे आहे अगोदर सोमवारी, परंतु मंगळवारी मंत्री वगैरे असतात म्हणून मंगळवारीचं ठरलेलं आहे.
साहेब, पण उशीर झाला का? साहेब, उशीर झाला का? 6 महिने.
चलिए, धन्यवाद सगळ्यांना.
जहाँ पे नहीं
चेहरा वहां नहीं रहना.
रहना, वहीं रहना.
मैंने बोला, ज्याचा शेवट चांगला ते सर्व चांगलं. चला.
Bureau report, SBN Marathi.